आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी ओमसाईराम प्रसन्न सृष्टी दीपक खरात लोणंद कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सृष्टी दीपक खरात लोणंद कोरेगाव शौर्य भगत गोयकर यांचा आदत किंग लायझर पाहिला आणि त्या जोडीला सुहास अर्जुन साहेब सदाशिवनगरकरांचा सर्जा पाहिला. त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
गुढीपाडव्यानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मयुरेश्वर प्रसन्न सतीश शेठ तावडे पाटील मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सतीश शेठ तावरेवाडी मोरगावकरांचा आदत किंग शंभू पाहिला आणि त्या जोडीला बाळावर गोल्डन एक्सप्रेस यांचा राजा पाहिला. त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
गुढीपाडव्यानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न प्रदीप नाना निगडे गुरुचे सोनवडी सुपे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रदीप नाना निगडे गुळंचेकरांचा आदत किंग शाहीर पाहिला आणि त्या जोडीला अरविंद शेठ धनावरे भिलारवाडी, प्रदीप शेठ केणे, विशाल शेठ केणे यांचा राणा पाहिला आणि त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. त्याचबरोबर सामन्यामध्ये गाडी पाहिली होती सूरज फौजी मूर्ती, शिवरामदादा खांबरे, संकेत शिंदे यांचा मोहनराव आणि संभा त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
गुढीपाडव्यानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी निकिताताई घोडे ग्रामपंचायत सदस्य घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
भव्य आणि दिव्य अशा गुढीपाडवा मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी मोनी शेठ म्हात्रे, अनिकेत शेठ केसवर आणि वादळ ग्रुप बोटावडी मुळशीकरांचा मायाबाई पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला काशी ग्रुप खंडोबाचीवाडी यांचा बारामती एक्सप्रेस काशी पाहिला आणि त्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली आहे.
गुढीपाडव्यानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न वीर आणि यवतकर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. या सेमीमध्ये सुद्धा सामना झाला होता वीरकर आणि यवतकरांची, त्यासाठी फायनल साठी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न वीर, किसन बापू मांगरे गुटाकरांचा देवा पाहिला आणि त्या जोडीला विक्रम दोरगे यवतकरांचा कार्तिक पाहिला. त्या आजच्या मैदानातील गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घेण्यात आलेला हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
गुढीपाडवा निमित्त आयोजित मोरगावकरांचा भव्य आणि दिव्य मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी सातकर ग्रुप काणे मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सातकर ग्रुप काणे मावळकरांचा कन्हैया पाहिला आणि त्या जोडीला अनिकेत जोशी सोनू म्हणून कुसो यांचा पलमा पाहिला आणि त्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
गुढीपाडव्यानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मोरगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामधील रोख रक्कम सत्याहत्तर हजार रुपये आणि एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी महाराष्ट्र प्रसन्न स्वप्नील दीपक शेठ साखरे गुरु आणि बापू आंबेडकर वरती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर असं मैदान गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घेण्यात आलेलं. आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला तास क्रमांक सहा मधून पळणारी स्वप्नील दीपक शेठ साखरे, नितीन शेठ साखरे यांचा हिंद केसरी सुंदर पाहला आणि त्या जोडीला बापू शेठ आंबेकर, कुमार अवतार पवार, ईश्वर नगर जालना, शिवानी विजय शेठ देवसिंग राठोड यांचा मागाव आणि यवतमाळ एक्सप्रेस अर्जुन पाहला आणि त्या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.